नमस्कार मित्रांनो, तर lakhat ek aamcha dada या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला भेटतंय की काजू पुड्या दुकानात असतात, सूर्या दुकानात काम करत असतो. तेव्हा पुढे आपल्याला मुलीचा मेसेज आल्याचं सांगतो. तेव्हा काजू म्हणतो की नीट बघ, नीट बघ, तुझ्याच फोटोखाली मुलीची कमेंट आहे ना. तेव्हा पुड्या म्हणतो की हो, मी तिला आता thank you म्हणून पाठवतो. तेव्हा काजू उगीचच पुड्याची गंमत घ्यायची म्हणून म्हणतो की अरे thank you काय म्हणतोय, I my glad type कर. हे ऐकल्यावर पुड्या म्हणतो की म्हणजे काय? तेव्हा काजू उगाचच त्याची मस्करी करत म्हणतो की अरे एवढ्या दिवस माझ्यासोबत राहतोयस, तुला इंग्लिश शिकायचं झालं नाही वे, काय तुझा उपयोग. हे दोघं अशीच एकमेकांशी मस्करी करत असतात. सूर्याचं लक्ष त्याच्या फोनवर जातं. तो पुढे येऊन म्हणतो की असला फोन कितीपर्यंत भेटतो? ते दोघंसुद्धा म्हणतात की अरे असला म्हणजे कसा, त्यातसुद्धा खूप प्रकार असतात, तू असं का विचारतोयस? त्या दोघांनासुद्धा धक्का बसतो की अरे सूर्य आपल्याला हा फोनबद्दल का विचारतोय? तेव्हा ते विचारतात की अरे दादा, पण तुला काय करायचं आहे? तेव्हा सूर्या म्हणतो की अरे मला तुझ्यासारखाच फोन घ्यायचा आहे. त्यामध्ये काजू म्हणतो की अरे यामध्ये सुद्धा खूप प्रकार असतात, 1 मेगापिक्सल, 2 मेगापिक्सल, 3 मेगापिक्सल, तुला काय सांगू, पण मला हे कळत नाही तुला फोन कोणाला घ्यायचा आहे. तेव्हा सूर्य आपल्याला तुळजासाठी फोन घ्यायचा आहे हे असं काजूपुड्याला सांगतो. जेव्हा ते दोघं सूर्याला तुळजाला फोन घ्यायचा हे ऐकून त्यांना विश्वासच बसत नाही. ते म्हणतात दादा काय बोललास, परत बोल, परत बोल. तेव्हा तो सूर्या म्हणतो की हो मला नको आहे, मला फोन तुळजाला घ्यायचा आहे. ऐकल्यावर काजू पुड्या टाळ्या देतात आणि हसायला लागतात. सूर्या काजू पुड्याला सांगतो की अरे तिच्याकडे फोन नाही आहे, तिला एक फोन घ्यायचं ठरवते. अरे डॅडीनी तिचा फोन हिसकावून घेतला ना, मग तिच्याकडे आत्ता फोन नाही आहे, तिला एक फोन घेतला म्हणजे तिचासुद्धा दिवस जाईल ना, दिवसभर बिचारी एकटी घरात असते, तिला फोन दिला तर तिचा वेळसुद्धा निघून जाईल. हे ऐकल्यावर काजू पुड्या ठीक आहे म्हणतात आणि ते म्हणतात की दादा तू काळजी करू नको, आम्ही तुला सगळं सांगू. असं हे म्हटल्यानंतर त्या दोघांचं आपलं तुळजाला गिफ्ट देण्याविषयी बोलणं चालू असतं. इकडे शत्रू तुळजाचा फोन हातात घेतो आणि म्हणतो की आता या फोनचं काहीतरी करायला हवं, हा फोन मोबाईलच्या दुकानात नेऊनच ओपन करायला हवा, याचा पासवर्ड तर माहीत नाही आहे. आता हा एकदा का फोन ओपन झाला की त्या सगळ्या सिद्धार्थच्या डिटेल्स बाहेर येतील, म्हणजे त्या सिद्धार्थला हुडकायला मदत होईल आणि तसंही डॅडींनासुद्धा काहीतरी दाखवायला हवंच की माझ्याकडं, असं म्हणून तो मोबाईल झेलतो आणि खूप खुश होतो. अरे तुळजा सिद्धार्थला फोन लावते पण त्याचा फोन स्विच ऑफ येतो. फोन खाली घेतल्यानंतर तुळजा म्हणते की इतके दिवस झालं सिद्धार्थला फोन करते, त्याचा फोन स्विच ऑफ कसा येतो, तो बरा तर असेल ना, त्याची काळजी वाटते. म्हणून ती दुसऱ्या मैत्रिणीला फोन करते. ती फोन उचलल्यानंतर ती बोलते की हॅलो अगं मी तुळजा बोलते. हे ऐकल्यावर मैत्रीण बोलते हां बोल ना गं तुळजा. तेव्हा तुळजा विचारते की अगं तुला सिद्धार्थचा काही पत्ता लागला का गं, तुला सिद्धार्थविषयी काही माहिती आहे का? तेव्हा ती नाही म्हणते.
ती म्हणते की ठीक आहे, मला जर काही कळालं तर कळव. हे ऐकल्यानंतर तुळजा फोन बोलतच असते की इतक्यात भागी आतमध्ये येते आणि म्हणते की अगं दादा आलाय, फोन लपव, फोन लपव. तुळजा बोलते की बरं ठीक आहे, मी तुला नंतर फोन करते. असं म्हटल्यानंतर तुळजाची फोन लपवण्यासाठी धांदल उडते. धनू सगळ्यात आधी बाहेर जाते, दादाच्या हातातली पिशवी घेते आणि म्हणते की ठीक आहे, बस बस. सगळ्याजण फोन लपवून ठेवण्यासाठी तुळजाला मदत करत असतात. इकडे सूर्या त्या इथे बसल्यानंतर सगळ्या बहिणी बाजूला येतात. भागी म्हणते की दादा कशी आहे तुझी जखम, ठीक वाटते ना? सूर्या म्हणतो की हो, किती काळजी घेतेस भागी माझी. तेव्हा धनू म्हणते की काय दादा, तुला तिची काळजी दिसली, तुला माझी काळजी दिसली नाही, मी आल्या आल्या तुझ्या हातातून पिशवी घेतली. तेव्हा सूर्या बघतो आणि हसतो आणि म्हणतो हो हो, तुलाही आहेच की माझी काळजी. तेव्हा लगेच CA finance म्हणतात की का दादा तुला माझी काळजी दिसत नाही, मग तुझ्यासाठी वांग्याचं भरीत बनवले. अशा एक एक करून बहिणी तुळजाला सॉरी बहिणी सूर्याला पिडत असतात. या बहिणींना म्हणतो की बरं ठीक आहे, मी आता फ्रेश होतो असं म्हणून तो उठून जातो. भागी लगेच त्याच्या मागे ग्लास घेऊन जाते. तो तोंड धुतो आणि मागे वळतो तर भागी तिथेच असते. भागी म्हणते की काय दादा, लागला का सिद्धार्थचा शोध? सूर्या काहीच बोलत नाही, पुढे जातो. तेव्हा भागी म्हणते की हां, म्हणजे सापडला नाही ना तो, नाही लागला शोध, दादा हे असं किती दिवस चालणार आहे? तेव्हा सूर्या काळजी नेतो आणि म्हणतो की अगं भाग्या, त्याचा शोध घ्यायचा प्रयत्न चालू आहे, मला जमतं आहे तेवढा तर मी शोध घेतो आहे, पण अगं जोपर्यंत त्याचा फोन लागत नाही तोपर्यंत पुढचं काहीच सांगू शकत नाही. क्या म्हणते की कशावरून तुला असं वाटतं की सिद्धार्थनी स्वतःच म्हणजे तो स्वतःच काळजीत असेल? अरे असंही होऊ शकतं ना की त्याने स्वतःचा फोन बंद ठेवला असेल आणि त्यालाच आता तुळजासमोर यायचं नसेल. अरे दादा तूच मला सांग, ज्या मुलीवर आपलं प्रेम आहे असं आपण कसं करतो की लग्नादिवशीच त्या मुलीशी काहीच कॉन्टॅक्ट करत नाही? मला तर इथे नक्कीच काहीतरी गडबड वाटते. मला असं वाटतं तुळजाने आता त्या सिद्धार्थचा विषय सोडून दिला पाहिजे आणि या घराला आपलं मानलं पाहिजे. हे ऐकल्यानंतर सूर्या 2 मिनटं काहीच त्याला कळत नाही. तो भागीला बसवतो आणि शांतपणे तिला समजावून सांगतो. तेव्हा सूर्या तिला बसवल्यानंतर म्हणतो की भागे, अगं तुळजा तिच्या जागेवर बरोबर आहे, ती तरी काय करणार, तुला माहीत नसेल तर सांगतो, अगं तिच्या जागेत जर दुसरी कोणती पोरगी असती तर कधीच घर सोडून गेली असती, ती माझा कसलाच विचार केला नसता, पण तिने आपल्या सगळ्यांचा विचार करून तिथे थांबली. थांबलीच नाही अगं, फक्त तिने ह्या घराला आपलं मानले आणि तुमच्या सगळ्यांचा मन जपण्याचा प्रयत्न करते. भागीला सूर्या त्याचं म्हणणं पटवून देतो. भागीलासुद्धा कळतं की तुळजा पूर्णपणे चुकीची नाही आहे. ती सूर्याची माफी मागते आणि म्हणते की दादा खरंच माझं चुकलं. तर भागी सूर्याला घेऊन जेवायला येते. सगळेजण जेवायला बसतात. जेवण खूप छान झालेलं असतं, पण धनू ती वेगळंच वरपून खात असते. हे ऐकून सूर्या तिला म्हणतो की अगं धनू हळू खा, जरा जपून खा. धनू म्हणते की बरं बरं ठीक आहे. त्याचं जेवण झालेलं असतं म्हणून तो आतमध्ये जातो. तेव्हा परत धनू पहिल्यासारखं जेवायला लागते. तेव्हा तेजू म्हणते की अगं धनू तुला काय सांगितलं दादानी लक्षात आहे ना? तेव्हा धनू म्हणते हो हो सांगितलं ना मला वरपून खा. हे ऐकल्यानंतर बहिणी आपलं तिचं नेहमीचंच आहे असं म्हणून सोडून देतात. तेजो तुळजाला हळूच विचारते की अगं फोन नीट ठेवला आहेस ना? तेव्हा तुळजा म्हणते की हो त्या सोफ्याच्या मागे ठेवला आहे. हे ऐकल्यानंतर भाग्या म्हणते की नाही वहिनी, आपल्या बरोबर लवकरात लवकर त्या सिक्रेट जागेवर ठेवायला पाहिजे, दादाच्या हातात लागला नाही पाहिजे. सकाळ झाल्यानंतर सूर्या कोंबडा ओरडल्यानंतर उठतो. सूर्या पण शॉक होतो की अरे कोंबडा ओरडल्याचा आवाज कुठून येतोय म्हणून तो उठतो. सगळ्या बहिणीसुद्धा त्या आवाजाने कान बंद करून बाहेर येतात आणि म्हणतात की कुठून आवाज येतोय ह्या कोंबड्याचा. ती भाग्या म्हणते की ए धनू दीदी, तू कोणाचं चोरून तर नाही आणलास ना? तेव्हा धनू म्हणते की अगं काही काय बोलते, मी नाही आणलं कुठून. तेव्हा तेजू म्हणते की हा आपल्या सिक्रेट जागेतून आवाज येतोय. तेव्हा भाग्या म्हणते की आता ही तुळजा वहिनी फोन बंद करायला विसरली वाटतं, आपल्याला लवकरात लवकर तिथं गेलं पाहिजे, दादाच्या हातात फोन लागला नाही पाहिजे. इकडे सूर्या जिथून आवाज येतोय त्या दिशेने जातो. तो हळूच व उघडून बघतो तर त्याला हंड्यात मोबाईल दिसतो. तो मोबाईल दिसल्यानंतर 2 मिनटं शॉक होतो की हा फोन आला कुठून. सूर्या तो फोन हातात घेऊन बाहेर येतो. सगळ्या बहिणी खूप घाबरलेल्या असतात. सूर्या रागात विचारतो की हा फोन आपल्या घरात काय करतोय. तेव्हा सगळ्या बहिणी घाबरलेल्या बघून सूर्याला संशय येतो. तो जोरात आवाज ओरडतो आणि म्हणतो की मी काय विचारतोय, हा फोन आपल्या घरात काय करतोय. तेव्हा तेजो सगळं खरं खरं सांगायला लागते, दादा तो फोन आमचा आहे आणि आम्ही 3 वर्ष झालं घेतला आहे, आम्ही पैसं साठवून साठवून तो फोन विकत घेतला आहे. दादा म्हणतो की अरे तुला पण या सगळ्याची गरज काय होती. तेव्हा तेजो म्हणते की अरे सगळ्यांकडे होता, आम्हालासुद्धा घ्यावासा वाटला म्हणून आम्ही घेतला. सूर्याला फार वाईट वाटतं. तो असा विचार करत असतो की माझ्या बहिणी माझ्यापासून काहीच लपवून करत नाही, पण कशाचं काय, त्यांनी माझा विश्वासघात केला असा म्हणून तो बहिणींना खूप ओरडत असतो. सगळ्या बहिणी मानखाली घालून त्याचं जे बोलेल ते सगळं ऐकत असतो. सूर्याला आपल्या बहिणीनेच आपल्यासोबत असं वागल्यामुळे त्याच्या मनाला खूप लागलेलं असतं. आणि इथेच लाखात एक आमचा दादाचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.